आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365. संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागातील आणि पंचक्रोशीतील भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या बिरोबा यात्रा उत्सवानिमित्तानं भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली. विशेषतः नागपंचमी, नारळी पौर्णिमा या दोन तिथीला सर्वात मोठ्या प्रमाणात इथं यात्रा भरते. नागपंचमीला लाखो भाविक साकूरच्या बिरोबाचं दर्शन घेत असतात. तर भाविकांचं दर्शन योग्य रीतीनं लवकर व्हावं यासाठी बिरोबा देवस्थान ट्रस्टच्या वतीनं दर्शनबारी उभारून महिला, पुरुष आणि मुलांसाठी दर्शन घेण्यास सुरळीत केलं गेलं. देवस्थानला विकास कामांसाठी भरीव निधी मिळण्याची मागणी बाजार समितीचे सभापती शंकर पाटील खेमनर यांनी केली आहे.
काय देवस्थानच्या वतीनं मागणी आहे?
वीरभद्र देवस्थानची यात्रा ही संपूर्ण श्रावण महिन्यात या ठिकाणी भरत असते आणि विशेष करून नागपंचमी आणि पौर्णिमेला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात. या ठिकाणी लोकवर्गणीतून सर्व मंदिराचं काम या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. तसंच मंदिराचा परिसराचं जे सुशोभीकरणाचं काम आहे त्याची आमची सरकारकडे मागणी आहे की या ठिकाणी सुशोभीकरणाचं काम हे व्हावं अशी आमची शासनाकडं मागणी आहे. तसंच महाराष्ट्राचे माजी महसूल मंत्री यांनी आम्हाला भक्तनिवास या ठिकाणी 20 लाख रुपये मंजूर करून ते भक्तनिवास या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. तसंच विधान परिषदेचे आमदार सन्माननीय डॉक्टर सत्यजितदादा तांबे यांनीसुद्धा या मंदिरासाठी पर्यटन विभागाकडून 50 लाख रुपये मिळवून दिलेले आहे आणि त्याचं काम सुरू झालेलं आहे. परंतु शासनाकडं निधी नसल्यामुळं ते काम या ठिकाणी अपूर्ण आहे. तेव्हा आमची सर्व ग्रामस्थांची अशी मागणी आहे की या मंदिरासाठी जो निधी शासनाने लवकरात लवकर उपलब्ध करून दिला तर निश्चितपणे त्याचा फायदा मंदिर सुशोभीकरणासाठी निश्चितपणे होईल. या ठिकाणी मी सर्व भाविकांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. मोठ्या प्रमाणात आज या ठिकाणी नागपंचमी या सणाच्या दिवशी संपूर्ण पुणा जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल, नाशिक जिल्हा असेल, या सर्व जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात भाविक भक्त या ठिकाणी आलेले आहेत.
यात्रोत्सव काळामध्ये घारगाव पोलिसांच्या वतीनं चोख बंदोबस्त ठेवला गेलाय. यावर्षी यात्रा सुरळीत नियोजनबद्ध सुरू झाल्यामुळं येणाऱ्या भाविकांमध्ये आनंदी प्रसन्न वातावरण निर्माण झालं. बिरोबा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष किशोर खिल्लारी भगत, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर, कारखान्याचे संचालक इंद्रजित पाटील खेमनर आणि देवस्थान समितीचं संचालक मंडळ यांनी यात्रा काळात मोठ्या प्रमाणावर परिश्रम घेतलेत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.